नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. चक्रवर्ती सम्राट अशोक, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती उत्साहात साजरी. मंठा तालुक्यातील तळणी येथील नालंदा बुद्ध विहारात सर्वधर्मीय समाज बांधवांनी भारताची विरासत व महान अस्मिता चक्रवर्ती सम्राट अशोक, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी तीनही महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच उपस्थित मान्यवरांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण अभिवादन केले. यावेळी तळणीतील सर्व समाजातील प्रमुखांची उपस्थिती होती. सायंकाळी चक्रवर्ती सम्राट अशोक, राष्ट्रपिता महात्मा फुले व विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली. डीजे लावून बस स्टँड चौक, महाराणा प्रताप चौक, माळी गल्ली, ब्राह्मण गल्ली, भावसार गल्ली या मार्गावर प्रतिमांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत यावेळी उद्धारली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, माझ्या भीमानं सोन्याने भरली ओटी यासह इतर भीमगीतावर तरुणाई बेधुंदपणे थिरकताना दिसली. भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी रितेश चंदेल, पांडवांना जनकवार, शरद पाटील, राजेंद्र सानप, वासुदेव पाटील, नितीन सरकटे, महादेव माने, करीम पठाण, बाळू राऊत, भगवान मुदळकर, कृष्णा वाघमोडे, जनार्दन आडळकर, राजू मानकर, अरविंद भावसार, दादाराव सदावर्ते, कुंडलिक वाकळे, उद्धव सदावर्ते, शामराव सदावर्ते, मधुकर सदावर्ते, जानकीराम गायकवाड, श्रीराम सदावर्ते, दत्तराव सदावर्ते आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यांच्यासह सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Talni.